गिरोला गावानजीक मोटरसायकलला चारचाकी वाहनाच्या चालकाने धडक दिली. यात एक जण जखमी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. भंडारा तालुक्यातील गिरोला गावानजीक पवनी मार्गावरील उड्डाणपुलाच्या खाली दिनांक तेवीस जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजता दरम्यान उत्तम दसाराम वाघमारे, वय सेहेचाळीस वर्षे, राहणार साकोली, जिल्हा भंडारा हे आपल्या मोटरसायकल क्रमांक एम एच पस्तीस ए पी शून्य आठ बावन्नने साकोलीवरून भंडाराला येत असता मागेहून येणारी वॅगनार चारचाकी वाहनाने मोटरसायकलला धडक दिली. यात उत्तम वाघमारे हे जखमी होऊन त्यांच्या पायाला जबर दुखापत झाली. अपघात झाल्याची माहिती मिळताच कारधा पॉईंट येथे उभी असणारी जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान श्री क्षेत्र नाणीजधाम, जिल्हा रत्नागिरी रस्त्यावरील अपघातग्रस्तांना चोवीस तास विनामूल्य सेवा देणारी रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल झाली. सदर रुग्णवाहिकेतून रुग्णवाहिका चालक प्रमोद मोहतुरे यांच्या मदतीने अपघातातील जखमीला भंडारा शहरातील एका खाजगी रुग्णालयात उपचाराकरिता दाखल करण्यात आले आहे. येथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.